नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना सरसकट अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रकमेचा लाभ जमा होणार. बघा मित्रांनो, राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेस संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता दिलेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार चोवीसच्या काजू हंगामासाठी विक्री केलेल्या काजू बीसाठी प्रति किलो दहा रुपये याप्रमाणे किमान पन्नास किलो व कमाल दोन हजार किलो या मर्यादेत शासन अनुदान देण्यात येणार आहे. तर उपरोक्त योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांसाठी संदर्भ क्रमांक दोन व तीन येथील शासन निर्णयान्वये सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी पुरवणी मागणीद्वारे अर्थसंकल्पित झालेल्या दहा कोटी इतक्या निधीपैकी चार कोटी सत्त्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. आता उपरोक्त योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र राज्य काजू मंडळ यांनी संदर्भ क्रमांक चार येथील पत्रान्वये केलेल्या मागणीनुसार आणखी अडतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार त्र्याहत्तर इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात. राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना चालू आर्थिक वर्षात अडतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार त्र्याहत्तर निधी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पित व वितरित करवायच्या निधीच्या तपशील खालीलप्रमाणे आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही खाली बघू शकता योजनेचे नाव राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे, अर्थसंकल्पित निधी नव्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव, चालू वर्षी वितरित निधी झिरो झिरो, आता वितरित करवायचा निधी अडतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार त्र्याहत्तर रुपये. तर मित्रांनो, ही निधी लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी अनुदान या ठिकाणी शंभर टक्के वाटप केली जाणार आहे, अशी माहिती हा शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.